आपण दरवर्षी विजयादशमी म्हणजे दसरा साजरा करतो, पण ह्या सणांमागे एक नाही तर दोन महत्त्वाच्या कथा आहेत. तर चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नवरात्र नवशक्तीच्या पार्ट फोरमध्ये. तर पहिली कथा आहे रामायणातील. रावणाने माता सीतेचं हरण केलं होतं, तेव्हा भगवान श्री रामाने वानरसेनाच्या मदतीने रावणाविरुद्ध युद्ध छेडलं. सलग नऊ दिवस हे युद्ध चाललं. शेवटी दहाव्या दिवशी रामाने रावणाचा वध करून सत्याने अधर्मावर विजय मिळवला. म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. तर पार्ट वनमध्ये आपण पाहिलंच होतं की कसं देवी आणि महिषासुरामध्ये सलग नऊ दिवस युद्ध चालू होते आणि देवीने दहाव्या दिवशी महिषासुराचा वध केला. म्हणून नवरात्री आणि दसरा हे देवीच्या विजयाशी जोडलेले आहे. या दोन्ही कथांमधून संदेश एकच मिळतो, वाईटावर चांगलाचा नेहमी विजय होतो, अधर्म कधीच टिकत नाही आणि धैर्य, शांतता आणि एकता नेहमी यश देतात. तर हा होता नवरात्र नवशक्तीच्या सिरीजचा शेवटचा पार्ट. अशा अजून इंटरेस्टिंग कथासाठी Manogappaला फॉलो करायला विसरू नका.